पंचशील महिला मंडळ सराटी व्दारा महाबोधी बुद्धविहार सराटी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ तथागत गौतम बुद्ध रूपाची नुकतीच स्थापना सराटी येथे करण्यात आली. भिक्खू रुपाली महाथेरो, भिक्खुनी सुकेशनी राळेगाव विशेष अतिथी म्हणून आमदार संजय देरकर, हेमंत नरांजे नगरसेवक हे प्रमुख अतिथी म्हणून होते. तर Nitin Kumar Hingole S D O Wani, Tulshiram Kumre sarpanch, Ayushman Gautam Darunde अध्यक्ष वंचित आघाडी मारेगाव, प्राचार्य संजय तेलतुंबडे, घनश्याम पाटील, राजूभाऊ वासुटकर, मोरेश्वर देवतडे, जनबंधू साहेब यांची उपस्थिती होती. रवी काळे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्याशिवाय संगीताचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. दिलीप पाटील अध्यक्ष, सिद्धार्थ चहांदे, प्रवीण वानखडे, सु शुद्धोधन वनकर, अजित नरांजे यांनी या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. कार्यक्रमाचे संचालन शशिकांत सपाटे यांनी केले, तर प्रास्ताविक गौरव चिकाटे यांनी केले. आभार दिलीप पाटील यांनी मानले. तत्पूर्वी मारेगाव येथील धम्मराजिका बुद्ध विहार येथून बुद्ध मूर्तीची रथावरून मिरवणूक काढण्यात आली, ढोल ताश ताशा आणि लेझिमसहित.
छोटंसं गाव आहे, या ठिकाणी बुद्ध आले, आपल्या बुद्धाचे विचार आले. बुद्ध आले म्हणजे आपले त्यांचे विचार आले आणि ते विचार आपल्याला अंगीकृत करायचे आहे. त्यांनी त्यांच्या जीवनात त्यांचा तर जन्म नेपाळमध्ये झाला, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच आहे.
नाही, त्याच्यानंतर नाही का तेलतुंबडे सरांना बोलायला लावा, देवतळे सरांना बोलायला अगोदर आणि मग नंतर कांबळे साहेबांना बोलायला लावा.
त्यांनी बोधिसत्वचा अभ्यास केला. एक राजघरातला माणूस म्हणजे मोठ्या फॅमिलीतला राजघरातला माणूस जेव्हा बाहेर निघतो तर काहीतरी कारण असलं पाहिजे त्याच्या पाठीमागे.
ते संजय तेलतुंबडे संजय तेलतुंबडेसोबत एक
आणि त्यांनी ते दुःख आणि अज्ञानापासून जो काही त्यांच्या मनावर परिणाम झाला आणि ते त्यासाठी निघाले.
मारेगावचे.
हे खरंच त्यांनी आपल्या समाजासाठी, आपण बौद्धाचा विचार करतो, आपल्या भागात सर्वात जास्त या या याचा जे प्रचार प्रचार केला आहे तो बौद्धांनी केला आहे आणि बौद्धांचे विचार आपण अंगीकारावं.
धम्मराजिका.
आज या ठिकाणी आम्हा सर्वांना बोलावलं आणि खरंच या पावनभूमीमध्ये आज बौद्ध आपल्या सराटी गावात आले, याचं खरंच आपल्याला मनापासून स्वागत करावं त्यांचं आणि त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी, एवढाच विचार आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
महत्वाचं महत्वाचे योगदान.
आणि आपल्या सर्वांचं मनापासून या पाटील कुटुंबियाचं आणि ज्यांनी ज्यांनी आमचे सरपंच प्रथम नागरिक यांनी सुद्धा यासाठी चांगलं सहकार्य केलं.
सारखं.
अनुसूचित जाती नवबौद्ध घटकाच्या योजनेतून बारा तेरा तेरा चौदाच्या सन सणातून आणि त्यांनी पंधरा वित्त आयोगातून जो निधी उपलब्ध करून दिला आणि इतकी सुंदर अशी वास्तू या ठिकाणी निर्माण केली. खरंच अशी वास्तू आम्हाला पाहायला मिळाली नाही. आतापर्यंत बघितल्या चौकोनी रूम बांधल्या आणि त्यात बुद्धाच्या मूर्ती आहे, पण ही वास्तू खरंच कौतुकास्पद आणि सुंदर अशी वास्तू या ठिकाणी या गावात निर्माण झाली. आपण सर्वांनी त्या यांचा प्रेरणा घ्यावी, आपण सर्वांनी त्यांचे विचार आपल्या अंगीकारावं, एवढंच आजच्या या प्रसंगी सांगतो. सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हॅलो हॅलो, धन्यवाद साहेब. साहेबांनी अगदी कमी वेळात छानसं मार्गदर्शन केलं. यानंतर आयुष्यमान संजयजी तेलतुंबडे साहेब, मारेगाव येथील धम्मत्रिका बुद्धविहार तयार करण्यासाठी त्यांचं महत्वाचं योगदान आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या समाजाला.